त्यामध्ये अभी आप चित्रकला स्पर्धा में भाग लिए, कैसा लग रहा है आपको? और
बहुत अच्छा लग रहा है और कलर भरने में बहुत मज़ा आ रहा है और और बार बार दिल बड़ा ऐसा भर रहा हूँ और।
अच्छा इनका नहीं है क्या? अच्छा कोई बात नहीं, नहीं बैठो, आपको जाओ मत. यहाँ जल्दी लाओ बेटे. सर्व पालकांना विनंती की त्यांनी साईडला. सर प्लीज थोडं साईडला या तुम्ही. पालकांना विनंती की त्यांनी साईडला बसा.
आरंभ ऑटिझम सेंटर.
ऑटिझम सेंटर आहे सर.
बीड बायपास इथं डी मार्टच्या मागच्या बाजूला.
तिथं U D I D card आहे का? तिला घेऊन यावं लागेल ना. मग यांना भेटा, ते कानाला मोबाईल आहे ना, त्यांना भेटा. त्यांच्या हातात जो कागदावाले का कानाला मोबाईल ते सह्या घेऊन.
बोलू का?
काय सांगशील, या ठिकाणी आज स्पर्धा घेतली दिव्यांगांसाठी, कसं वाटतं?
हे प- स्पर्धा मला एकदम खूप छान वाटल्या, कारण की हे अ, म्हणजे अनुभव घेण्यासाठी खूप छान वाटल्या व इथे चित्रकला असल्यामुळे इथे चांगले वाटले आहे व इथे मला अ, विशिष्ट उपक्रम जे राबवले होत- होते त्याबद्दल मी अ, महानगरपालिकेचे धन्यवाद. तर इथले जे आलेले आहेत, जे दिव्यांग जे आहेत, जसं की ज्यांना अ, अपंग आहेत, त्यांचे काही अ, मत वगैरे बघून म- मला अनुभव मिळालेला आहे. ओके. प्रणित घोलप.
अ, काय सांगाल, आज आपण अ, या ठिकाणी स्पर्धेत भाग घेतला, कसं वाटतंय?
नमस्कार, माझे नाव रिया सचिन कोचावी. बाकी सगळे ती अंकाचं चित्रकला स्पर्धा.
कसं वाटतं, आज एक व्यासपीठ तुम्हाला तयार करून दिलेलं आहे म्हणताना, कसं वाटतं?
मुळमुळी आता लांब मुळमुळी लहानपणपासून किती पडून देते, ऐकू येत नाही, थोडे पण दिसत नाही आपल्याला. जिंकाय जिंकायचं, काही चित्र काढायचं, काही पण स्पर्धा भाग घ्यायचं, म्हणजे छान होतं काही ते.
काय नाव तुझं?
रिया सचिन कोचावी.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे आणि माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदयांच्या मार्गदर्शनानुसार अ, दिव्यांग अ, स्पर्धा आपण या ठिकाणी घेत आहोत. अ, दिनांक बारा ते चौदापर्यंत अशा तीन दिवस या स्पर्धा अ, आपण या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये अ, रंगभरण आहे, क्ले आहे, हस्तकला आहे, रांगोळी, कॅलिग्राफी, वारली पेंटिंग अशा विविध स्पर्धा आहेत. आणि या ठिकाणी एक स्पर्धा आता चित्रकलेची झालेली आहे. यानंतर आता चित्र रंगभरण आपण अ, दोन गटात घेत आहोत. अ, एक छोटा गट अ आणि ब. अ, आणि याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, मिळतोय. माननीय अ, अंकुजी पांढरे सर, उपायुक्त चार, आणि श्री संजयजी सुरडकर, वार्ड अधिकारी एक, अ, यांच्या हस्ते आपण या ठिकाणी उद्घाटन अ, केलेलं आहे मान्यवरांच्या अ, सूचनेनुसार. अ, मी शंभू विश्वासू, अ, सांस्कृतिक अधिकारी. माननीय आयुक्त महोदयांच्या मार्गदर्शनानुसारच हे सर्व सुरू आहे.